हॅलो नमस्ते, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही भाजी पाहून तुम्ही ओळखलंच असेल की ही लाल माठाची भाजी आहे. दोन प्रकारच्या भाज्या असतात, हिरवा माठ आणि लाल माठ. तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म असतात आणि याचे बरेच असे फायदे आहेत. कोणकोणते फायदे आहेत म्हणजे यामध्ये कोणकोणते गुणधर्म आढळतात हे पुढे तुम्हाला मी सांगेनच. तर इथे पहा, मी कोवळी दोन जुड्या अशी लाल माठाची भाजी घेतली आणि भाजी निवडून घेते आणि त्याची जी कोवळी देठं असतात भाजीची तीसुद्धा घ्यायची आहेत. बरेच लोक काय करतात, नुसता पानांचा वापर करतात, पण देठामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं, भाजी चिरून नंतर धुण्याऐवजी निवडल्यानंतर अगोदर धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. चिरून धुतल्यानंतर त्यातले बरेचसे गुणधर्म म्हणजे जीवनसत्व कमी होतात. त्यामुळे भाजी निवडून झाल्यानंतर मी अगोदर स्वच्छ चांगले दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेते आणि नंतर मग ती चिरून घेते. तर आता बघा, भाजी चांगली मी धुवून घेतलेली आहे. आणि चिरण्या अगोदर काय करायचं आहे, आता याची आपण कोवळी देठं घेतलेली आहेत आणि चिरताना काय होतं की व्यवस्थित ती चिरली जात नाहीत, म्हणून सगळी भाजी अशी जुळवून घ्यायची. आणि फ्रेंड्स, आज साडे अकरा वाजता रेसिपी मी अपलोड नाही केली, कारण सकाळी ब्लड टेस्टसाठी गेले होते. तुम्हाला तर माहितीच आहे, माझं हार्टचं ऑपरेशन झाले आणि मला त्यासाठी जावं लागतं दवाखान्यात सारखं. या जर रेसिपीचं एडिटिंग लवकर झालं तर संध्याकाळपर्यंत आपल्या चॅनलवरती रेसिपी तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. पण रोज साडे अकरा वाजता रेसिपी माझी येतेच येते, तर नक्की न चुकता पाहत जावा. तर सगळी देठं जुळवून घेतल्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. फक्त देठाकडचा भागच बारीक चिरायचा आहे आणि पुढे शेंड्याकडचा म्हणजे पानाकडचा जो भाग असतो तो जरासा असा लांब लांब चिरून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही चिरायचा.
या अगोदरसुद्धा भाजी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत आणि यापूर्वीसुद्धा लाल माठाचं पिठलं कसं बनवायचं हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. मस्त अशी भाजी चिरून घेतली बारीक आणि आता ही मी लोखंडी तव्यामध्ये बनवते. तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. माझी आई तर काय करायची, भाजी बनवायला लागली ना की भरपूर असा लसूण घालायची, नुसता लसूण तेलामध्ये मस्त लागायची भाजी एकदम. पण इथे मी थोडीशी मोहरी घातली, त्यानंतर जर असे जिरे घातलेले आहेत आणि मग नंतर ठेचलेला लसूण घालते. मला ना जिरे मोहरी प्रत्येक म्हणजे पदार्थामध्ये आवडतं, त्यामुळे थोडं थोडंसं मी वापरलेलं आहे. नुसता लसूण जरी घातला ना तरी मस्त एकदम भाजीची चव लागते, पण लसूण जरासा जास्त वापरावा लागतो. थोडासा लालसर कलर येईपर्यंत लसूण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चिरलेली भाजी घालायची.
ह्या भाजीमुळे पित्त तर कमी होतंच, पण यामध्ये फायबर आणि लोहाचं प्रमाण जास्त असतं. आपलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. तर बघा भाजी व्यवस्थित छान असे मी परतून घेतली. त्यानंतर अगदी थोडंसं मी इथे लाल तिखट वापरते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तिखट घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर बघा भाजीला पाणी किती सुटले. गॅस फास्ट करून दोन मिनिट ही भाजी अशीच परतून घेते मी.
आता इथे पहा अर्धी वाटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचं असं जाडसर वाटलेलं कूट घेतले, म्हणजे शेंगदाणे जास्त बारीक न वाटता असे मोठे मोठे वाटून घेतलेत. भाजी खाताना ना असा अर्धवट वाटलेला शेंगदाण्याचा एखादा कंद हाताखाली आला ना मस्त चव लागते एकदम. त्यामुळे अशी पालेभाजी सुकी जर बनवायची असेल ना तर मी असं जाडसरच वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालते. चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यातलं पाणी जर असं कमी झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चांगली एक वाफ येऊन द्यायची, म्हणजे यामध्ये जे कोवळी देठं वगैरे आपण भाजीची वापरलेली आहेत ती व्यवस्थित चांगली शिजतात. या भाजीमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रित ठेवणारे गुणधर्म असतात, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे. तर बघा यातलं पाणी बरंचसं आटलेलं आहे.
याचे गुणधर्म सांगेल तेवढे कमीच आहेत. या भाजीमध्ये अजीवनसत्व, बीटा कॅरोटीन हे गुणधर्म आढळतात, त्यामुळे आपल्या डोळ्यांसाठी नंतर पोटाच्या विकारावरती ही भाजी खरंच खूप उपयुक्त ठरते. भाजीमधलं सगळं पाणी आटले आणि यामध्ये जे काही आपण भाजीचे देठ वापरले होते ते सुद्धा व्यवस्थित शिजलेत पहा. तुमची भाजी बनवण्याची पद्धत कशी आहे हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, का तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने बनवता. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला तर ना ही भाजी चपातीपेक्षा भाकरीसोबत खायला मस्त लागते एकदम, सोबत कांदा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.